घरांची हानी झालेली आहे, फारशी पडझड झालेली नाही. तरीसुद्धा जी काही जुनी घरं आहेत या जुन्या घरांना वाळल्यानंतर ती पडण्याची शक्यता आहे. त्या पद्धतीचा सर्वे करण्याचा आदेश, त्या पद्धतीचा निर्देश मी कलेक्टर साहेबांना देणार आहे. त्याचबरोबर ही पुलाची प-, ही पुराची परिस्थिती बघितल्यानंतर दोन हजार एकोणीस एकवीस सालीसुद्धा मी आलो होतो आणि त्यानंतर हा जो मुख्य रस्ता करायचा चालू आहे यामध्ये आता पुढच्या बाजूला जी भर टाकलेली आहे तशाच पद्धतीची भर टाकली तर कदाचित पुढच्या काळामध्ये हा पुराचा त्रास होणार नाही. आणि त्याचबरोबर इथं जो पूल आहे तिथं सध्या पाईप टाकलेले आहे, त्याच्याऐवजी बॉक्स व्हावेत अशी लोकांची मागणी आहे. मी सुद्धा त्यावेळच्या काळामध्ये ती केली होती. पुढच्या पुलावरती व्यवस्था केलेली आहे, पण इथं मात्र पाय-, पाईप टाकलेली आहे, त्यासुद्धा सूचना मी देईन. आणि असं झालं तर मग नेहमीची ही जी अडचण आहे ती त्या निमित्तानं दूर होईल, या पद्धतीचे निर्देश मी शासनाला देईन.
दादा, दोन हजार एकोणीसला पूर आला, अ, त्यानंतर एकवीसला आला, महापूर आला, आता बावीसला चोवीसला परत आलाय. फक्त अ, राजकीय लोक येतात, त्याची आश्वासनं मिळतात. कारण अ, करवीर तालुक्यात अठ्ठेचाळीस गावात पाणी शिरलं आणि जवळपास बाराशे कुटुंब स्थलांतरित झालीत, मात्र काही काम होताना दिसत नाही. दरवेळी आश्वासनच दिलं जाते.
आता इथं आंदोलन झालं, ते बॉक्स पाईप
कशा संदर्भात?
बॉक्स
टाकले पण
इथं ब्रिज करावा अशी मागणी आहे, चार मोऱ्या करावा अशी मागणी आहे.
नाही, ब्रिज आहे, मोऱ्या सुद्धा केलेल्या आहेत, पण त्या पाईपच्या केलेल्या आहेत.
हा,
लोकांचं म्हणणं आहे ते बॉक्स पद्धतीनं व्हाव्यात. खरं म्हटलं तर दोन हजार एकोणीस आणि एकवीसच्या काळात ज्यावेळी पूर आला, विशेषतः नॅशनल हायवे ज्यावेळी पाण्याखाली बुडाला, त्यावेळी न्याया पुराचा महापुराचा बाप कोण असेल तर नॅशनल हायवे असं मी सांगितलं होतं. आणि त्यावेळीपासून सातत्यानं जे लहान मोठे पूल आपल्या जिल्ह्यातले आहेत तिथं प्रत्येक ठिकाणी जुन्या काळाप्रमाणे कमानीच्या पद्धतीनं पूल व्हावेत किंवा बॉक्स पद्धतीनं पूल व्हावेत अशी आपली मागणी आहे. आता पुन्हा एकदा एकोणीस झालं, एकवीस झालं, चोवीस झालं, पुढच्या काळामध्ये सुद्धा असे कदाचित पूर येते, पूर येतील अशी परिस्थिती होईल. आणि त्यामुळं ह्या पुराचं पाणी कायमस्वरूपी जावं म्हणून आता जागतिक बँकेच्या वतीनं बत्तीसशे कोटी रुपयाचे कर्ज घेतले. ही कायमस्वरूपी उपाय झाल्यानंतर या पुराचा त्रास आपल्याला होणार नाही. रस्ते तर होणार आहेत, विकासाची कामं होणार आहेत, पण पुरांच्या संदर्भात हा प्रश्न आपण म्हणतात तसं पुराच्या काळापुरता आपण बोलतो, पुन्हा पूर परिस्थिती सोसल्यानंतर आपण तो विषय
आता जागतिक बँकेच्या लोकांनी इथनं भराव टाकला तर तो धोकादायक आहे, अं, हे केले म्हणजे त्याच्यावर बोट ठेवले, तरी पण तो आता हे मागला भराव बघितला साहेब, तर इथून भराव त्या ह्याच्यापर्यंत लिंबायत लेवलमध्ये जाणार आहे, भरावच जाणार आहे. याच्याऐवजी जर फ्लायओव्हर झाला किंवा
नाही. आता तुम्ही बघितलं तर करवीर तालुक्यापुरता आपण बोलताय, कागल तालुक्यात असेल, चंदगड तालुक्यात नाही, ऐका की प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं अशा पद्धतीने नवीन रस्ते होतात तिथं भरा भरा भर टाकूनच पूल व्हायला लागला.
नाही आता करवीर
विशेषतः पूल होताना तेवढी आपण दक्षता घ्यावी अशा सूचना आम्ही करणार आहोत. कारण भर टाकल्याशिवाय आता पहिला बेस धरल्याशिवाय पुन्हा रस्ता होणार नाही. मग रस्ता जर खालच्या बाजूने घेतला तर पुराची परिस्थिती अधिक होईल. आणि म्हणून जागतिक बँकेनं जे या पुराच्या नियंत्रणासाठी जे कर्ज आपल्याला मंजूर केले ते झाल्यानंतर कायमस्वरूपी उपाय होईल असं माझ्यासारख्याला वाटतं.
पण माझ्या मते ते केराची टोपली दाखवलं त्यांनी त्या ह्याच्या.
चुकीचं हा भर टाकणं हे जे
नाही नाही हे तात्पुरतं आता एखादी चूक झाली असेल, अजून ऐका की अजून नॅशनल हायवेला सुद्धा आपण ज्या सूचना दिल्यात त्या काय पूर्णतः अजून शासनाने पाळलेल्या नाहीत.
नाही, आता कसं झालं ते आंदोलन झालंय. हा. हम्म.
तिथं सुद्धा आंदोलन झाली. कोल्हापूरचा नागरिक जागरूक आहे, कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी जागरूक आहेत आणि मग सगळ्यांनी सगळ्यांचं एकमत आहे की पुरामुळे लोकांची हानी होऊ नये, वित्तहानी होऊ नये, घरांची हानी होऊ नये, मा व्यक्त जीवनाची हानी होऊ नये, या पद्धतीचे प्रयत्न सर्व पक्षीय कार्यकर्ते करत असतात. आम्ही सुद्धा आमच्या पक्षाचे मुख्यमंत्री असल्यामुळं अतिशय जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्याबरोबर जाणीवपूर्वक मांडू. नरका माजी आमदार चंद्रदीप नरके साहेब असतील, इथले कुंभी कारखान्याचे सगळे सक्षम संचालक असतील आणि सगळ्याच म्हणजे मला वाटतं सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते असतील. हा पुराचा फटका आपल्याला नेहमी बसतो. विशेषतः चिखली आणि आंबेवाडीला जर बघितलं तर फार मोठा त्रास आपल्याला दरवर्षी सहन होतो. मला वाटतं यावेळी जरा अभिनंदन केलं पाहिजे. लोक लोकांनी लवकर आता पुनर्वसन लवकर बाजूला आता गेलेले आहे, स्वतःहून स्थलांतर झालेलं आहे. अशाच पद्धतीचं स्थलांतर लवकर झालं तर सुद्धा लोकांचं फार मोठं नुकसान टाळ टाळू शकतंय. त्या पद्धतीची खबरदारी कोल्हापूर जिल्ह्यातल्या तरी लोकांनी घेतली पाहिजे. आणि मला वाटतं आता सजग
आता काय झालंय, लोकांनी खबरदारी घेतली पण शासन अं, तसं काय नाही नाही शासनात
फक्त आश्वासनं मिळतात दादा, कारण तिसरा पूर हा
साहेब, सोळा तारखेला नदीच्या पात्रातनं पाणी बाहेर पडले.
काय झालंय, इथं आंदोलन झालीत, पाईप कल्वेटर टाकू नका म्हणून सांगितलं तरी ते क- जबरदस्तीने पाईप कल्वेटर टाकले बघा साहेब.
आज अठ्ठावीस तारीख आहे.
नाही, ते चुकीचं झालं आहे.
हा,
म्हणून मी तुम्हाला म्हटलं मगाचपासून मी माहिती घेतली, जिथं ज्या पद्धतीने तिथं बॉक्स झाले तसेच इथं पूल व्हावे ही लोकांची मागणी आहे. जर सामान्य आणि कार्यकर्त्याला तुमच्यासारख्या माणसाला जर कळतंय इथं बॉक्स व्हायला पाहिजे तर मला वाटतं इंजिनियरने त्याचा अधिक अधिक आमच्यापेक्षा जास्त अभ्यास त्यांनी केला पाहिजे.
जवळजवळ तीस हा सरपंचांचा याला विरोध असताना देखील ते म- जुमाने झालेत राष्ट्रीय अं, महामार्गवाले. मग त्याला काय लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही आता काय कर
नाही आता आता लोकप्रतिनिधी म्हणून आपण सगळ्यांना असं करूया की आत्ता इथं पाणी तटलं म्हणून आपण बघतोय, त्या सगळ्याच रस्त्यावर कुठं कुठं पुढं अशा अडचणी येतील असं एक आपण पत्र तयार करूया आणि ते कलेक्टर साहेबांना ते संबंधित खात्याला देऊया.
होय. होय. नाही, पण आता जे चालू काम आहे हे थांबणार का? म्हणजे माझं काय मत आहे की बाबा ह्याच्यावर अं, भराव पडू नये असं मला वाटतं.
नाही, भराव जरी पडला तरी पूल आहे, पूल पूल जो केलतोय तो बॉक्समध्ये व्हावा अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही म्हणताय तसं. हा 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 त्या दृष्टीनं त्या दृष्टिकोनातून काय आहे उपाय?
भराव होणारच, आता खालच्या बेसच्या वर जाणारच आहे. हे जर खाली झालं तर पुन्हा दुसऱ्या अडचणी येतील.
हा.
आता ते भराव होणारच असं मला वाटतंय.
किंवा त्यांनी ते पूल करतो म्हणले, याचा काही विषयच घेतला नाही. तुमचं काय मत?
नाही, मला काय त्याविषयी काय बोलायचं नाही. पूर हा ही नैसर्गिक हानी आहे, इथं काय राजकारणाचा विषय नाही. आणि माणसं आहेत ती काय कुठल्या पक्षाची बिना मतं दिली, त्यांनी मतं दिली, त्यांनी काय म्हटलं हे सांगण्याचा हा विषय नाही. हे अतिशय अडचणीची परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीमध्ये तुम्ही आम्ही सगळी मिळून काम केलं पाहिजे, लोकांचं संरक्षण केलं पाहिजे, एवढंच मला कळतं.
चालेल, ओके.